श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, नकारात्मक घटनामध्ये अडकून न राहण्यासाठी स्वामी सतत आपल्याला प्रेरणा देतात. ही प्रेरणा पोहोचण्याचं एक साधं पण प्रभावी माध्यम म्हणजे हे स्वामी संदेश. चला आजचा स्वामी संदेश जाणून घेऊया. पण त्याआधी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, एका दिवसात काहीच मिळत नाही. पहिल्याच दिवशी व्यायाम केला की लगेच शरीर सडपातळ होत नाही. पहिल्याच दिवशी खूप मेहनत घेतली म्हणून लगेच यश मिळत नाही. व्यवसाय सुरू केला की दुसऱ्या दिवशीच ग्राहकांची रांग लागते असं नाही. आज सेवा केली की उद्याच प्रचिती येईल याची खात्री नाही. कारण स्वामींच्या मार्गावर संयमाची परीक्षा ही पहिली पायरी आहे. जेवढा संयम तेवढं स्वामींचं अनुभवतं जाणं सोपं होतं. जेवढी श्रद्धा तेवढा कृपेचा प्रवाह खोल जातो. म्हणूनच डोळे मिटा, मन शांत करा आणि खालीलपैकी एक पर्याय निवडा. स्वामी आज तुम्हाला कोणतं मार्गदर्शन देणार आहेत? स्वतःच्या अंतर्मनातून उत्तर या क्षणी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया काय आहेत आज तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचं मार्गदर्शन. माझं माझं करत आयुष्य निष्ठून जातंय. एकदा तरी मन हे आपलं आहे आणि मला साथ दे, कारण प्रत्येक गोष्टीमागे दैवी योजना असते. प्रत्येक गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. जीवनातील प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोडी ही माझ्या योजनेचा भाग आहे. फक्त एक तास तरी रोज माझ्यासाठी दे. मी तुझ्या मनातलं सगळं गुपित ऐकतोय. बाळा, काळजी करू नकोस. सगळी जबाबदारी माझ्यावर टाक, कारण मला तुझ्यापेक्षा तुझी काळजी जास्त आहे. मानवाच्या आयुष्याचं गणित कोणालाही उलगडत नाही. नियती काय लिहून ठेवेल हे कोणालाच माहीत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, गुरूंवर ठेवलेली श्रद्धा कधीच वाया जात नाही. गुरु कधीच आपल्या शिष्याला संकटात एकटं सोडत नाही. तो अदृश्य असतो, पण सदैव आपल्या पाठीशी असतो. तू सेवा केली आहेस ना, मग वेळ आल्यावर त्याचं फळ तुला नक्कीच मिळणार आहे.
निर्णय घेण्यापूर्वी 100 वेळा विचार कर, पण एकदा घेतला की मग 100 अडचणी आल्या तरी मागे फिरू नकोस. स्वामींवर विश्वास ठेव. संकटं असतील, अपयश येईल, पण शेवटी एक यश तुझ्या हजारो अपयशाची परतफेड करून जाईल. काळजी करण्यात वेळ वाया घालवू नकोस. तू प्रयत्न कर. जेवढा वेळ दुसऱ्याविषयी विचार करण्यात घालवतोस तोच वेळ स्वतःसाठी खर्च कर. मग अशा एकट्या रात्री रडायला लागणार नाही. तुझं आयुष्य तुलाच घडवायचं आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्यापैकी बरेच जण हळवे आहात, इतरांसाठी सहज भावूक होता. अशा लोकांनी स्वतःची काळजी जास्त घ्यायला हवी. लोक अनेकदा गरजेपुरते तुम्हाला वापरतात, गरज संपली की तुमचं अस्तित्व विसरून टाकतात. आता सावध व्हा. खूप हळवं असणं तेही अंधश्रद्धेने घातक ठरू शकतं. आता काय करायचं? एक कान उघडा ठेव आणि बाकीचं मी सांभाळतो. सर्वात प्रथम आयुष्यात तुला आता पुढे व्हायचं आहे. दुसरं म्हणजे माझं हे चुकलं, आता मी काय करू, मला पुढे रस्ता दिसत नाही, हे बोलणं पहिलं सोडून दे. दुसऱ्याला कारणीभूत समजणं आता बंद कर. आयुष्यात समोर येणाऱ्या गोष्टींना आनंदाने सामोरे जा. बघ, डोळे उघडे ठेवून जीवन किती सुंदर आहे. मग तुझ्या जुन्या वाईट आठवणी कधी पडद्यामागे गेल्या हे तुला समजणार सुद्धा नाही. एक आनंदी आयुष्य तुझी वाट पाहत आहे. तुला फक्त आता पुढे जायचं आहे. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडा, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही. मग दुसऱ्याच्या विचाराने जगणं किंवा उद्याची चिंता करणं हे चुकीचं आहे. खराब असणारं सांडपाणी का दिलं म्हणून छोटंसं रोपटंसुद्धा आपली वाढ थांबवत नाही. मग इतरांचे वाईट विचार ऐकून तू का थांबत आहेस? लक्षात ठेवा, पूर्वजन्मीचे ऋणानुबंध नसतील तर माशीसुद्धा अंगावर बसत नाही. म्हणूनच आज जे आपल्या आयुष्यात आहेत, भाऊ, बहीण, नातेवाईक, शेजारी, हे कोणीही फक्त योगायोगाने आलेले नसतात. ते आहेत आपल्या कर्माचं प्रतिबिंब. जे आपण मागच्या जन्मी दुखावले तेच या जन्मी वेगवेगळ्या रूपात येतात आपलं ऋण वसूल करायला. आणि जेव्हा आपण कुणाचं भलं केलं असेल तेव्हा कुठून तरी येतात आपल्या मदतीला, आपल्या पाठीशी.
म्हणून असं कधीही म्हणू नका की मी सरळ आहे, मी कोणाला त्रास दिला नाही, मग माझ्यासोबतच असं का घडतंय? कारण भगवंत कधीही आपल्या कर्मामध्ये हस्तक्षेप करत नाही. कर्माचा हिशोब अचूक असतो आणि तो चुकत नाही. आयुष्यात कठीण प्रसंग येणारच, पण त्यात घाबरून निर्णय न घेता गोंधळलेलं राहणं ही चूक आहे. निर्णय घ्या आत्ता, कारण अडकलेली परिस्थिती निर्णय न घेताच कधीच सुटत नाही. आता वेळ आली आहे स्वामी नामस्मरणाची चावी वळवायची. तुम्ही तुरुंगसारख्या अडचणीच्या गाठी तोडू शकता जर स्वामींचं नामस्मरण चालू ठेवलं तर. माझं नियोजन तुला कदाचित आज समजणार नाही, पण योग्य वेळी तुला ते स्पष्ट होईल. जर तुझ्या मनात माझ्याबद्दल श्रद्धा आणि विश्वास आहे तर लक्षात ठेव, तू माझ्यासोबत खूप काळ चाललायस, पण अजूनही काही प्रश्न अंधारात शोधतो आहेस. तू म्हणतोस की मी समाधानी आहे, पण जेव्हा इतरांचं चांगलं होतं, जेव्हा समोरचं जास्त यशस्वी होतो, तेव्हा तुझ्या मनात एक छोटीशी खंत डोकावते. हे मला का नाही मिळालं? हीच खंत तुला तुझ्या ध्येयापासून अडवते आहे. म्हणून सांगतो, समोरच्यांच्या आनंदात मनापासून सामील हो. तो आनंद तुला सुद्धा लवकरच गवसेल. स्वामी म्हणतात, भिवू नकोस बाळा, मी आहे तुझ्यासोबत प्रत्येक क्षणी. तुझ्या वाटेचे दुःख तू भोगून संपवलं आहेस, तुझ्या वाटेचे सुख तुला मिळणार. कर्मावर विश्वास ठेव, आता अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर पाहूया तुमच्यासाठीचे आजचे स्वामीचे संदेश. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, पुढील काही संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या क्षणापासून ते तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकतील. तुझा सध्याचा काळ किंवा तुझा भूतकाळ हा खूप संकटाने भरलेला होता, पण आम्हाला सर्व काही कळतं. आमचे तुझ्यासाठीचे हेतू नेहमी उत्कृष्टच असतात आणि ते तुला यशस्वी बनवण्यासाठीच असतात, हे लक्षात ठेवा. तुम्हाला कोणतेही अडथळे आले तरी मी तुमच्या पाठीशी आहे. मी तुमची काळजी घेईन. मी तुला माझ्या पोटाशी धरून ठेवेन. लक्षात घ्या, भगवंताला प्रत्येक भक्त प्रिय असतो. तुझी वेळ येत आहे. तुझ्या जे मनात चालू आहे ते होणार आहे. खूप यश, खूप आशीर्वाद येत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचं जीवन अधिक चांगलं होत असलेलं आता स्वतःच्या डोळ्यांनी पहा.
लवकरच ती वेळ येईल जेव्हा लोक तुमच्याकडे असं पाहतील की तू जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहेस. स्वामी तुझ्यासाठी एक नवीन दरवाजा उघडत आहेत. तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर म्हणा, हो स्वामी, मी तयार आहे. तुला जे काही अनुभव घ्यायचे होते तू ते घेतले आहेस. यापुढे तुझा त्रास, तुझ्या वेदना, तुझे दुःख, संकट सर्व संपणार आहे. इतरांना वाईट बोलणं सोडून दे. तुला आम्हाला मिळवायचं असेल तर कर्म नेहमी चांगलं ठेव. थांब, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार कर. माझं प्रिय भक्त व्हायचं असेल तर पाप करणं थांबव. तू पापाच्या जितका जवळ जाशील तितकाच माझ्यापासून दूर जाशील, हे लक्षात ठेव. अंधारात मी तुझा प्रकाश होईन. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेवून तर बघ. कशाची चिंता करू नकोस. तुझ्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित कर. बाकी काळजी मी घेईन. आपण जे पाहिलं त्यापेक्षा जीवनात बरंच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात याचा अर्थ असा नाही की आयुष्यच वाईट आहे. तुमच्या आयुष्यात लवकरच बदलसुद्धा होतील. स्वामी आज तुला म्हणत आहेत, हरकत नाही किती वाईट वेळ असू दे, तुला कितीही अडकल्यासारखं वाटू दे, तुम्ही किती रडला आहात हे मला माहीत आहे. आता सर्व काही बदलणार आहे. तुला फक्त माझ्यावर विश्वास ठेवायचा आहे. काळजी करणं थांबव. माझी तुझ्यासाठीची खास योजना सुद्धा आहे. तू खूप प्रयत्न केलेस आणि तुझी प्रगती लवकरच मार्गी सुद्धा लागणार आहे. तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही स्वामींचे ऋणी असाल की तुम्ही हार मानली नाही. तुमच्या कामावर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होईल. तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. जर तुम्हाला माझा हा संदेश तुमच्यासाठी योग्य आहे असं वाटत असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुझे सगळे भोग संपतील असं नाही, पण स्वामी तुला वचन देत आहेत, ते तुझ्यासोबत नेहमी राहतील. काही दिवसात तुम्ही ज्याच्यासाठी प्रार्थना केली आहे ती गोष्ट अचानक भेटेल. तुझी सर्व स्वप्न पूर्ण होणार. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू आता प्रगतीच करणार. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात सक्रिय होणार. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. जेवढ्या लवकर आपण आपल्या मागे काय सोडलं त्याकडे मागे वळून बघणं बंद करत नाही, तितक्या लवकर आपल्याला नवीन आयुष्य आणि नवीन संधी दिली जात नाही. आता तुझ्या भविष्यावर लक्ष केंद्रित कर. एकामागून एक संकट किंवा अडचणी आल्या आणि जर त्यात काही मार्गसुद्धा दिसत नसेल तर अनेकजण देवावर रागवतात, वाईट बोलतात, पण साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकराची काळजी असते. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात संकटकाळी मदतीचा हात देतच असतो. मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, मिळत नाहीत म्हणून निराश होऊ नकोस, डगमगू नकोस. स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. माझ्या अखंड नामस्मरणात राहून आपले कार्य करत राहा.
स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश हा ज्याही भक्तांनी शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पूर्ण संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्णतः विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.